मोरे जाऊ नको.
हाय सर्वांना शुभ सकाळ. तर बघा आज आलोय आम्ही आता त्या दिवशी खुरपलेल्या कांद्यातलं गवत गोळा करायचं आणि आपल्याला कांद्याला खात टाकायचं आहे. तर चला आता आपण हे व्हिडिओ सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओला लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तर चला मग ऊन तर लय लागायला लागले बरं का. इथं अंकू कसा डोक्याला टापर बांधून चाललाय, काम करताय. इथं वमन <laughs> काय केलंय वम? <laughs> अय भूता काय करायलाय?
मला
तर इथं अंजली त्या दोघांना लावते कामाला बरोबर. अंकू जरा चुकारपणा कराय बघतोय बरं का.
तिला
होय अंक्या?
ती निघून कसं जायचं ती बघ.
हा निघून कसं जायचं हा प्रयत्न तिचा चालू असते. तर बघा आता खुरपल्यापासून कांदे किती छान दिसायला लागले. तर कांद्याचा हिडव आवडला तर लाईक शेअर करा बरं का नक्कीच.
नको म्हणते.
ए चला अंकू, ही पाटी धरू लाग चल. कसं तिडा टाकलाय नारड्याला हिनं.
कोण तुरीत होत गवत, तुरीत होत त्याला गवत.
जा पटकन दोन डांगत जाते. हा ना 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 हा कना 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 पळा. काय झालं अंकी ओरडायला? हा खाला करू नका पोरे. म्हण आता
मम्मी आज एक लाईन करतो.
काय काय करत नाही, काय करत नाही, काय करत नाही, गोळा करत नाही. होय काम लय काय लय काम केलं का, लय काम केले. हा हा होय अभ्यास आहे, जा घरी जरा. अभ्यास झाला करू वाटत नाही काम. होय काकाला घेऊन जाऊ का असं नाही हो. अरे पडलं पोरग, पोरग पडलं की अगं हे चुंबाळावी लागती का ह्याला?
हा टाका जरा आत्या. पळा. हा आत्याला आमच्या चुंबाळ हिन लागते.
हे तर टाकायचंय.
एका जाग्याला मोर टाक जरा.
कांद.
तडी.
त्यांच्या अंगावर झोपायचं. मोबाईल तर राहू दे.